जयंत पाटील यांनी कोणाच्या आईवर भाष्य केलं होतं हो? मित्र हो, ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील. बघा, या जयंत पाटील यांच्याबद्दल अत्यंत खालच्या स्तराची भाषा वापरून भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपलेच संस्कार दाखवून दिले. साहजिकच त्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्यांची पुन्हा एकदा नाचक्की झाली हो, पण त्यापेक्षा सुद्धा अब्रूचे धिंडवडे खरे जे निघाले ना ते भाजपचे निघाले. तरी बघा देवेंद्र फडणवीस म्हणतात आम्ही त्यांना समज दिली आहे, सल्ला दिला आहे. <laughs> अहो, या आधी जवळपास तेरा वेळा अशाच पद्धतीनं गोड गोड पद्धतीनं समज दिली गेलेली आहे, मग फरक काय पडला हो? त्यानंतर आता चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा अशीच एक गोलमटोल प्रतिक्रिया दिली. गोपीचंद पडळकर हे म्हणे भाजपचे आज्ञाधारक कार्यकर्ते आहेत. पडळकर यांचं मला समर्थन करायचं नाही, मात्र गोपीचंद पडळकर यांच्याबरोबर विरोधकांनी सुद्धा आपल्या बोलण्यावरती कंट्रोल करणं आवश्यक आहे, कारण टाळी एका हातानं वाजत नाही हे देखील खरे आहे, असं चंद्रकांत पाटील आता म्हणतायत. पाटील यांनी विरोधकांना म्हणजे विरोधकाकडेच हे बोट दाखवलेलं आहे यांना झाकून, <laughs> म्हणजे कसं आपला तो बाब्या. अहो, शिवराळ भाषा कोणीच खरं तर वापरू नये, पण आता यांच्यामध्ये म्हणजे खरं तर यांच्याच पक्षामध्ये असलेल्या आमदारांना पुन्हा एकदा सगळ्या मर्यादा ओलांडल्या आहेत. काय तर म्हणे टाळी एका हातानं वाजत नाही. जयंत पाटील यांनी कोणाच्या आईवर भाष्य केलं होतं हो? उलट एवढ्या खालच्या पातळीला यांचा आमदार गेला तरी सुद्धा जयंत पाटील यांनी आपली सभ्यता सोडली नाही. मग आता असभ्य कोण मित्रांनो, आणि या असभ्य वागणाऱ्यांना फूस कोणाची? अहो, हे पडळकर ज्या धनगर समाजाचे नेते म्हणून घेतात तो धनगर समाज सुद्धा म्हणतो यांनी आमच्या समाजाचीच इज्जत घालवली आहे. पडळकर यांच्या विरोधात बघा धनगर समाज सुद्धा उभा राहिलेला आहे. बघा सांगली जिल्ह्यामध्ये तर काय काय चाललंय. आता ज्येष्ठ नेते अनिल गोटे हे धनगर समाजाचे, त्यांनी तर थेट लायकी दाखवली. तुम्ही जयंत पाटील यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य उद्या तुमच्याबद्दल आणि तुमच्या मुख्यमंत्र्याबद्दल सुद्धा करता येईल. बेछूट वक्तव्यानं आपली लायकी जनतेला कळते. बेछूट वक्तव्य करणाऱ्यांना भाजपामध्ये बोलबाला आहे. समाज विघातक तत्वांना काळाबाजार करणारे गुंड, अवैध धंद्याचे स्वयंघोषित सम्राट, भूमाफिया यांना भारतीय जनता पक्षानं आपल्या पक्षामध्ये सामावून घेऊन प्रतिष्ठा प्राप्त करून दिली आहे, असा प्रहार सुद्धा अनिल गोटे यांनी केला.
भाजपातला कोणी सुद्धा बघा वरिष्ठ नेता गोपीचंद पडळकरांच्या विरोधात बोलायला पुढे आलेला नाही, एकानंही तोंड उघडलेलं नाही आणि तोंड उघडलं तर ते गोलमटोल बोलण्यापुरतंच. चंद्रकांत पाटील तर म्हणतात भाजपाचे ते आज्ञाधारक आहेत. मग तेरा तेरा वेळी समज देऊन सुद्धा आज्ञाधारक सुधारत का नाही हो चंद्रकांत दादा? आज्ञाधारक आहे तर मग ते जे काही बोलतात ते सगळं यांच्याच आज्ञेवरून का हो? तुम्ही काय म्हणाल मित्रांनो, जरूर सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, अर्थात अपेक्षा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.